निरीक्षकसाठी तर प्रत्येकाने भरायचंच आहे, कारण याला कोणतंही टायपिंग वगैरे काहीच लागत नाही. लिपिकला टायपिंग लागतं, परंतु निरीक्षकला काहीच लागत नाही. त्यामुळे प्रत्येकाने धर्मादाय आयुक्तालय सरळ सेवा भरतीमध्ये निरीक्षकाचं तर पद आवर्जून भरलं पाहिजे, कारण त्याला एकच परीक्षा आहे. लिपिक असू द्या, निरीक्षक असू द्या, एकच परीक्षा आहे, डायरेक्ट सिलेक्शन. आणि परीक्षेला मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता आणि GK बस एवढंच आपल्याला करायचं आहे. त्यामुळे जर आपलं शिक्षण बसत असेल, वय बसत असेल, म्हणजे एज्युकेशन पात्रता बसत असेल आणि वयामध्ये बसत असेल तर तात्काळ या ठिकाणी फॉर्म भरून घ्या. फॉर्म सुटलेले आहेत मित्रांनो. संपूर्ण माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सोबतच जो पण धर्मादाय आयुक्तालयाचा या ठिकाणी अभ्यासक्रम त्यांनी दिलेला आहे, हा अभ्यासक्रम अधिकृत त्यांनी दिलेला आहे मित्रांनो त्यांच्या PDF जाहिरातीमध्ये. तर हा संपूर्ण अभ्यासक्रमासाठी कुठेही तुम्हाला बॅच लावायची काहीच गरज पडणार नाही मित्रांनो, कारण आपण जे या ठिकाणी 99 रुपयाची ऑफर घेऊन आलेलो आहे मित्रांनो, अशा तुमच्या हजारो परीक्षा या फक्त 99 रुपयामध्ये क्रॅक होतील, एवढी या ठिकाणी मित्रांनो पॉवर आहे. कारण आता जे तुम्हाला या ठिकाणी धर्मादाय आयुक्तालयाचा मी सिलेबस दाखवला तर संपूर्ण सिलेबस मित्रांनो यामध्ये इन्क्लूड केलेला आहे ऑलरेडी. त्यामुळे ज्यांनी 99 रुपयाची बॅच घेतलेली आहे, सेपरेट काही घ्यायची या ठिकाणी गरज पडणार नाही. यामध्ये एवढं सगळं कंटेंट, हजारो रुपयाचं कंटेंट मित्रांनो फक्त 99 रुपयामध्ये तुम्हाला दिलेलं आहे. त्यामुळे ज्या पण विद्यार्थ्यांनी अजून या ऑफरचा लाभ घेतला नसेल, ऑफर अजूनही सुरू ठेवलेली आहे मित्रांनो खास आपल्यासाठी, तर नक्की घ्या. यामध्ये व्हिडिओ लेक्चर आहेत, 25 ई बुक्स तुम्हाला दिलेले आहेत मित्रांनो, 30,000पेक्षा जास्त MCQ या ठिकाणी स्पष्टीकरणासह तुम्हाला दिलेले आहेत. काय करायचं आहे तर फक्त 99 रुपये 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सगळे बॅच दिले जाईल, संपूर्ण कंटेंट दिलं जाईल, जे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा डाउनलोड करू शकता. सगळं आहे, महाराष्ट्राचा भूगोल, इतिहास, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, सगळं सगळं माहितीचा अधिकार असेल, हे सगळं तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. सोबत व्हिडिओ लेक्चरसुद्धा यामध्ये तुम्हाला दिलेले आहेत, तर याचा तुम्ही नक्की लाभ घ्या. पेमेंट करताना काही जरी अडचणी आल्या, कारण एकसाथ सर्वजण पेमेंट करत असल्यामुळे प्रॉब्लेम येऊ शकतो, तर बिंदास या नंबरला मित्रांनो व्हॉट्सअप करा, त्या ठिकाणी स्कॅनर पाठवतो, त्याद्वारे तुम्ही सहज पेमेंट करू शकता, या ऑफरचा लाभ घेऊ शकता. अजून काही विचारायचं असेल तर याच नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. बघा, अभ्यासक्रम तर आपण पाहिला जाता धर्मादाय आयुक्तालय यांच्यातर्फे ही गट ब आणि गट क ची भरती आलेली आहे मित्रांनो. चांगली संधी आहे. सरळ सेवेमार्फत ही या ठिकाणी पदं भरली जात आहेत. सरळ सेवा म्हणजे आपल्याला सर्वांना माहितीच आहे मित्रांनो, ज्यामध्ये कोणतीही तुम्हाला मुलाखत नसते, कोणतीही मुख्य परीक्षा नसते, फक्त एकच परीक्षा आणि डायरेक्ट सिलेक्शन, त्याला आपण काय म्हणतो, सरळ सेवा परीक्षा. तर या सरळ सेवा परीक्षामार्फत या ठिकाणी ही जाहिरात आलेली आहे. आणि वेतन जर तुम्ही बघाल तर वेतनसुद्धा या ठिकाणी जबरदस्त आहे मित्रांनो. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं, निरीक्षक ह्या पदासाठी मित्रांनो 35,400 ते 1,12,400 एवढं या ठिकाणी वेतन आहे आणि पदं पण चांगले आहेत. जसं की या ठिकाणी जर बघितलं तर फक्त एकाच या ठिकाणी गट कचं जे निरीक्षक पद आहे तर त्याचीच 121 या ठिकाणी पदं भरली जाणार आहेत. किती? 121. बाकी लिपिकसाठी जर बघितलं तर त्याची 31 सेपरेट पदं आहेत. त्यामुळे तुम्ही दोन्ही पदासाठी भरू शकता, निरीक्षक पणसाठी पण आणि वरिष्ठ लिपिकसाठी सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरू शकता.
कधीपासून कधीपर्यंत हे फॉर्म भरायचे आहेत मित्रांनो, तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर 3 तारखेपर्यंत, 3/10/2025 पर्यंत या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. ऑलरेडी फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये बाकीची पण भरपूर पदं आहेत, जसं की विधी सहाय्यक आहे मित्रांनो. या ठिकाणी जर बघितलं तर त्यालासुद्धा वेतन चांगलं आहे, परंतु त्यासाठी तुम्हाला काय पाहिजे मित्रांनो, तर लॉची तुम्हाला डिग्री पाहिजे आहे. सोबतच या ठिकाणी तुम्हाला अनुभवसुद्धा विचारलेला आहे. लघुलेखक आहे, त्यासाठी सुद्धा म्हणजे जागा कमी आहे त्यामुळे त्याचा मी उल्लेख करत नाही. 10वी प्लस तुम्हाला लघुटंकलेखकचे या ठिकाणी सर्टिफिकेट पाहिजे आहे मित्रांनो. त्यानंतर या ठिकाणी लघुलेखक कनिष्ठ श्रेणीचं पण दिलेलं आहे, तीच पात्रता आहे. आता मी जे तुम्हाला सांगितलं की बाबा निरीक्षकसाठी ट्राय करा. निरीक्षक हे जर आपण पद बघितलं 121 जागा आणि 35,400 ते 1,12,400 एवढं वेतन आहे मित्रांनो. तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर तुमच्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी तुम्हाला जागा दिसत आहेत की तुमच्या कोणत्या कास्टला किती जागा आहेत हे सुद्धा चार्ट त्यांनी डिटेलमध्ये दिलेला आहे. आणि पात्रता जर बघितली तर जवळपास आपल्या व्हिडिओ बघणारे 90% पात्र असतीलच असतील, कारण बघा सिंपल पात्रता दिलेली आहे की उमेदवाराला पदवी पाहिजे, म्हणजे तुमचं आर्ट्स असू द्या, सायन्स असू द्या, कॉमर्स असू द्या, त्यामध्ये तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं पाहिजे आहे बस. जास्त असेल तरी पण चांगलंच आहे, परंतु कमीत कमी तुमचं ग्रॅज्युएशन या ठिकाणी मागितलेलं आहे. आता बरेच विद्यार्थी म्हणते सर माझं 10वी झालं, 12वी झालं, काय ताण घेऊ नका. उद्यापासून GMCची भरती सुरू होते सांगली मिरजची, त्यासाठी अप्लाय करा. त्याची पण मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तो पण व्हिडिओ पाहून घ्या. नाही समजलं मला व्हॉट्सअप करा, मी तिथं लिंक पाठवतो, त्याद्वारे तुम्ही या ठिकाणी पाहून घ्या. त्यानंतर दुसरी भरती बघा वरिष्ठ लिपिकसाठी आहे. याला पण 25,500 ते जवळपास 81,100 एवढं या ठिकाणी वेतन असणार आहे, चांगलं वेतन आहे. परंतु याला जर आपण बघितलं तर पात्रता थोडी त्यांनी वाढवलेली आहे. मगाशीच मी तुम्हाला सांगितलं लिपिकसाठी काय लागतं मित्रांनो, आर्ट्स, सायन्स, कॉमर्स कोणत्याही शाखेची तुम्हाला डिग्री तर पाहिजेच, सोबतच लिपिक पद असल्यामुळे तुम्हाला इंग्लिश 30 आणि इंग्लिश 40 आणि मराठी 30 एवढं तुमचं टायपिंग पाहिजे आहे, त्याचं प्रमाणपत्र पण पाहिजे आहे, लक्षात ठेवा. ओके, तर हे दोन पदं या ठिकाणी तुम्ही आवर्जून भरा. सध्या फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. आणि वयोमर्यादा म्हणाल तर वयोमर्यादा आपल्या सर्वांना माहितीच आहे, सरळ सेवा भरती कोणतीही असू द्या मित्रांनो, त्याला कमीत कमी या ठिकाणी जर बघितलं तर 18 वर्ष तर पाहिजेच आहे. जास्तीत जास्त ओपनसाठी 38 आहे. मागासवर्गीय जर कॅटेगरीमध्ये तुम्ही प्रमाणपत्र असेल तुमच्याकडे, कास्ट सर्टिफिकेट असेल तर 43 वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. दिव्यांग उमेदवार असाल तर 45 वर्षापर्यंत सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. वय आणि पात्रता बसत असेल तर नक्की फॉर्म भरा. हा त्याचा अभ्यासक्रम आहे मित्रांनो. याची PDF मी आपल्या EXAMWADI Telegram चॅनलवरती टाकतो, टेलिग्रामवरून तुम्ही ही PDF download करा आणि या ठिकाणी अधिक माहिती जर जाणून घ्यायची असेल तर ती सुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या 99 रुपये ऑफरचा मित्रांनो ऑफर निघून जाण्या अगोदर नक्की नक्की लाभ घ्या. पुन्हा अशी ऑफर तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटणार नाही. फक्त 99 रुपयामध्ये एवढं सगळं कंटेंट जे की बाजारामध्ये जर घ्यायचं म्हटलं तर 10 ते 12 हजार रुपये जातील, फक्त आपण 99 रुपयामध्ये तुम्हाला हे सगळं प्रोव्हाइड करतो आहे. PDF आपल्या या टेलिग्राम चॅनलवर टाकलेले आहे. सोबतच या ठिकाणी तुम्ही जर रेल्वे भरतीचा फॉर्म भरला असेल ऑलरेडी ग्रुप डीचा, तर 17 नोव्हेंबरपासून त्याची परीक्षा आहे, आपल्याला माहितीच असेल. तर आपण काय केलेलं आहे, 1993 ते 2025 सर्व या ठिकाणी तुम्हाला PYQ टॉपचे या ठिकाणी 15,000 या ठिकाणी PYQ मित्रांनो दिलेले आहेत फक्त 95 रुपयामध्ये. त्यामुळे तुम्ही रेल्वे भरतीची जर तयारी करत असाल तर रेल्वे भरतीसाठी सुद्धा या ठिकाणी सेपरेट आपण केलेला आहे. रेल्वे भरतीचं टोटली डिफरंट प्रश्न तुम्हाला भेटतील मित्रांनो, सरळ सेवेचे टोटल डिफरंट भेटतील. त्यामुळे रेल्वे भरतीचं सुद्धा तुम्ही घेतला नसेल तर नक्की घ्या. 95 रुपयामध्ये तुम्हाला सगळं कंटेंट या ठिकाणी भेटून जात आहे. रेल्वे भरतीचा संपूर्ण अभ्यासक्रम त्यामध्ये मित्रांनो इन्क्लूड केलेला आहे, म्हणजे याच्यावरती आधारित सर्व प्रश्न तुम्हाला त्यामध्ये पाहायला भेटणार आहे. तर याचा सुद्धा तुम्ही रेल्वे भरतीच्या 95 रुपये ऑफरचा सुद्धा नक्की लाभ घ्या. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.